नमस्कार मंडळी, कसे आहात? मी मजेत आहे आणि आज काय रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे, तर एक कमेंट आली होती की तुमची सध्याची जी फुलझाडं आहेत ती दाखवा, तर त्यासाठी गॅलरीतलं हे मी शूटिंग घेतलेलं आहे. तर ही आहे माझी तुळस. तर खूप छान अशी याची वाढ झालेली आहे, भरपूर मंजुळा आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी माझा हा अष्टगंध कलरचा गुलाब, याला लावून झालेले आहेत आता चार वर्ष आणि याला भरपूर फुलं येतात. पण याच्यात आता ही मजा झालेली आहे ती म्हणजे या अष्टगंध कलरच्या गुलाबालाच पांढऱ्या कलरच्या देखील पाकळ्या यायला लागल्यात आणि मिक्स असं पांढऱ्या आणि अष्टगंध कलरचं फूल तयार झालेलं आहे. बरीच फुलं येत आहेत याला अशी. बहुतेक मी याच कुंडीत पांढऱ्या गुलाबाचं देखील फांदी लावली होती आणि ते गुलाब वाळून गेलेला आहे, पांढरा गुलाब. पण मात्र अशी फुलं या अष्टगंध कलरच्या गुलाबाला मिक्स कलरची फुलं यायला लागलेली आहेत. याला भरपूर कळ्या देखील आलेल्या आहेत. तर उन्हाळ्यात हे जरा खराब होतं, पण पाऊस पडायला सुरुवात झाला की अगदी हिरवगार होतं आणि फुलं देखील बरीच यायला लागतात. तर या ठिकाणी आहे हा गोकर्ण. तर हा आहे डबल पाकळीचा गोकर्ण, निळ्या कलरचा, अपराजिता देखील म्हणतात याला. आणि याला भरपूर फुलं येतात. पूजेसाठी मी काढून घेतलेली आहेत आणि या ठिकाणी याच्या ज्या शेंगा आहेत त्या बियांसाठी मी ठेवलेल्या आहेत, एक चार पाच शेंगा. त्याच्या बियांपासून आपण परत रोपं तयार करू शकतो. या कुंडीत हे मंजुळा पडून आलेले ही तुळशीची रोपं आहेत, भरपूर आलेली आहेत. सोबतच एक स्टार फुलांचा वेल देखील आलेला आहे, गणेश फूल म्हणतात त्याला. आणि हा माझा सगळ्यात आवडीचा गुलाब जो आहे बटण गुलाब, आणि याला भरपूर छान अशी गुलाबाची फुलं येतात. तर हा पिवळा गुलाब आहे, याचं कटिंग केलं होतं आणि याला छान आता पालवी फुटलेली आहे. आणि याच कुंडीत मंजुळा पडून ही परत तुळस एक आलेली आहे आणि त्याला देखील भरपूर मंजुळा आलेल्या आहेत. हा रेन लिलीचा आहे तो प्लांटर आहे आणि याच्यात रेन लिलीचा बहर येऊन गेलेला आहे दोन ते तीन वेळा पावसाचं पाणी पडल्यानंतर. याचा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती. तर आता मी ते कट केलेलं आहे आणि त्याला पुन्हा छान त्याची वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सध्या एवढीच जी आहेत ती माझ्याकडं फुलांची रोपं आहेत. कशी वाटली नक्की सांगा.